बातमी इंदापूरमधून. गोळीबारानं इंदापूर हादरलेलं आहे. गोळीबारामध्ये राहुल चव्हाण नावाचा युवक गंभीर जखमी झालाय. जखमी अज्ञातांनी या गोळ्या झाडलेल्या आहेत. 3 ते 4 गोळ्या अज्ञातांनी झाडलेल्या आहेत. पोलिसांनी संशयितांना ताब्यात घेतलेलं आहे. इंदापूरमध्ये गोळीबार झालेला आहे. अज्ञातांनी 3 ते 4 गोळ्या झाडलेल्या आहेत. पोलिसांनी संशयितांना ताब्यात घेतल्याची माहिती आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. नवनाथ बोरकर आमचे प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. नवनाथ, आपण पाहतोय इंदापूरमध्ये गोळीबार झालेला आहे आणि गोळीबारामध्ये जवळपास 3 ते 4 राऊंड फायर झाल्याची माहिती आहे. राहुल चव्हाण नावाचा हा युवक गंभीर जखमी झालाय. सविस्तर.
नक्कीच तेजस, आज इंदापूरमध्ये सायंकाळी 7च्या सुमारास अज्ञात व्यक्तीने गाडीवर येऊन 3 राऊंड फायर केलेले आहेत आणि यामध्ये शिरसोडी गावातील राहुल चव्हाण हा जखमी झालेला आहे. त्याच्यावर 3 फायर राऊंड करण्यात आलेले आहेत. त्यामुळे गंभीर जखमी झालेल्या राहुल चव्हाणाला पोलिसांनी तातडीने शासकीय रुग्णालयात नेलेला आहे आणि जो राऊंड केलेला जो आरोपी आहे त्याला पोलिसांनी पकडल्याची माहिती देखील समोर आलेली आहे. खरं तर आज बारामती तालुक्यात देखील एका महाविद्यालयामध्ये कोयत्याने वार झाल्याची घटना, गंभीर घटना उघडकीस आलेली होती आणि त्यानंतर आता इंदापूरमध्ये देखील गोळीबाराची घटना जी आहे ती समोर आलेली आहे. यामुळे इंदापूर असेल, बारामती असेल, या घटनेमुळे खळबळ उडाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. एकूणच या ज्या घटना घडत आहेत त्यामुळे भीतीचं वातावरण जे आहे ते पसरल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे.
अगदी धन्यवाद नवनाथ, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.